नमस्कार, मी सर्वांचं स्वागत करतो havaman update या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. मी हवामान अभ्यासक नेताजी जाधव. आपण पाहणार आहोत 24 एप्रिलचा Maharashtra चा हवामानाचा अंदाज. सध्याची परिस्थिती जर पाहिली तर दिवसभरामध्ये उन्हाचा कडाका वाढलेला आहे. यानंतर दुपारनंतर जर पाहिलं, दुपारनंतर हा वळवाचा paus राज्यामध्ये विविध भागामध्ये आपल्याला पाहायला मिळालेला आहे. सध्या स्थिती जर पाहिली तर कोकणामधील म्हणजे मुंबई, रायगड, ठाणे, पेण, पनवेल, याचबरोबर लोहा, अलिबाग, रायगड, याचबरोबर सिंधुदुर्ग तसेच कणकवली, गोवापर्यंत जर विचार जर केला तर या भागामध्ये उष्णता कमी आहे, मात्र त्या ठिकाणी आर्द्रता खूप जास्त वाढली, ह्युमिडिटी खूप जास्त वाढली आहे. त्यामुळे त्या ठिकाणी नागरिकांना नाहक त्रासही सहन करण्याची शक्यता आहे. हे वातावरण जे आहे ते येणाऱ्या 2 ते 3 दिवस असंच राहण्याची शक्यता आहे. या महिन्याच्या शेवटीपर्यंत जर पाहिलं तर महिन्याच्या शेवटीपर्यंत paus पडेल, त्याच्यानंतर 4 ते 5 दिवसाचा गॅपही पडेल, म्हणजे paus राज्यात कुठेही पडणार नाही. त्याच्यानंतर 5 मेपासून किंवा 6 मेपासून राज्यात परत एकदा अवकाळी पावसाला सुरुवात होणार आहे. तर लेटेस्ट सॅटेलाईट इमेजनुसार जर पाहिलं तर वेस्टर्न डिस्टर्बन्स हा जम्मू काश्मीरमध्ये सध्या सक्रिय नाही, मात्र येणाऱ्या 2 दिवसामध्ये एक वेस्टर्न डिस्टर्बन्स हा जम्मू काश्मीरमध्ये येणार आहे. याचबरोबर मध्य Maharashtra, याचबरोबर Marathwada, vidharbha आणि छत्तीसगड, मध्य प्रदेशचा जो पश्चिमेकडील भाग असेल, याचबरोबर कर्नाटक, बेळगाव तसेच करवट्टी या भागामध्ये असा एक कमी दाबाचा पट्टा तयार झालेला आहे. हा कमी दाबाचा जो पट्टा आहे तो विंड स्पीड जे आहे ते डिसकंटिन्यूड आहे, म्हणजेच बंगालच्या उपसागरामधून हवा येते, याचबरोबर अरबी समुद्रामधूनही हवा येते, त्यामुळे या ठिकाणी काही भागामध्ये वाऱ्याची पोकळी तयार झालेली आपल्याला पाहायला मिळतं. तर हे जे या ठिकाणी जी परिस्थिती जर पाहिली तर दुपारनंतर या दिवसभर ऊन लागतं, दिवसभर त्याच्यानंतर हे क्लाउड फॉर्मेशन होतं आणि ते फ्रीजिंग पॉईंटपर्यंत जातं, म्हणजे जमिनीपासून उंचावरती ते क्लाउड जात असतात. तर त्या उंचावर क्लाउड गेला, फ्रीजिंग पॉईंटला जो वायुमंडल असतो त्या वायुमंडलाच्या फ्रीजिंग पॉईंटला जर गेलं त्यावेळेला मग तिथं हेलस्टोम याचबरोबर वादळी paus आपल्याला पाहायला मिळतो. तसंच हाच paus उद्याही राहण्याची शक्यता आहे. आज संध्याकाळी उद्याच दिवसभराचा पावसाचा अंदाज जर पाहिला तर vidharbha तील बुलढाणा, चिखली या भागामध्ये 1-2 ठिकाणी गारपीट पडण्याची शक्यता आहे. याचबरोबर सिंदखेड राजा, लोणार तसेच नंदुरा या भागामध्ये हलक्या पावसाचे ढग असेल, या ठिकाणी 1-2 ठिकाणी हलक्या पावसाचे सरी आपल्याला पाहायला मिळू शकते. याचबरोबर अकोलामध्ये दक्षिण भाग जो असेल म्हणजे पातूर, बार्शी टाकळी, मूर्तिजापूर या भागामध्ये हलक्या पावसाची शक्यता आहे. याचबरोबर वाशिम संपूर्ण जिल्हा, याच्यामध्ये मालेगाव, रिसोड, वाशिम, मनोरा, मंगरुळपीर, याचबरोबर कारंजा, याचबरोबर तसेच यवतमाळ जर पाहिलं तर पुसद, महागाव तसेच उमरखेड, नेर, बाभुळगाव, कळंब आणि यवतमाळ हा या भागामध्येही हलक्या पावसाची शक्यता आहे. याचबरोबर अमरावती, चांदूर रेल्वे स्टेशन, याचबरोबर नंदगाव, खंडेश्वर, तिवसा या भागामध्येही एक दोन ठिकाणी हलक्या वातावरण, हलक्या पावसाची शक्यता, मात्र जास्त पाऊस शक्यता या ठिकाणी नाही. याचबरोबर वर्धामध्ये सेलू, आर्वी, देवळी तसेच नागपूरमध्ये हिंगणा आणि नागपूर शहर त्याचबरोबर काटोल या भागामध्ये हलक्या पावसाची शक्यता आहे, मात्र ढगाळ वातावरण त्या ठिकाणी राहण्याची दाट शक्यता आहे. याचबरोबर आपण vidharbha चा जर Marathwada चा जर विचार जर केला तर Marathwada मध्ये जवळपास छत्रपती संभाजीनगर असेल, जालना, हिंगोली, परभणी, बीड या भागामध्ये संपूर्ण भागामध्ये ढगाळ वातावरण राहणार आहे व त्या ठिकाणी पावसाची दाट शक्यता आहे. याच्यामध्ये सिल्लोड, कन्नड, खुलदापूर, औरंगाबाद तसेच पैठण या भागामध्ये जास्त शक्यता, तसेच जालनामधील अंबड, परतूर आणि भोकरदन तसेच परभणी संपूर्ण जिल्हा, हिंगोली संपूर्ण जिल्हा, बीड संपूर्ण, याच्यामध्ये गेवराई, पाटोदा, बीड, केज, याचबरोबर नांदेडचं भोकर, नांदेड आणि हदगाव तसेच किनवटच्या एक दोन भागामध्ये हलक्या स्वरूपाच्या पावसाची शक्यता. या ठिकाणी जर पाहिलं तर vidharbha आणि Marathwada दोन्ही भागामध्ये एक दोन ठिकाणी हेलस्टॉर्म होण्याची शक्यता, म्हणजे या ठिकाणी वादळी वाऱ्यासह त्या ठिकाणी गारपीट होण्याची दाट शक्यता. याचबरोबर धाराशिवचं पाहिलं, धाराशिव भूमपरंडा आणि तुळजापूर, उस्मानाबाद या भागामध्येही एक दोन ठिकाणी गारपीट होण्याची दाट शक्यता आहे व काही ठिकाणी हलक्या स्वरूपाचं paus पडण्याची शक्यता आहे. पश्चिम Maharashtra चा विचार जर केला, पश्चिम Maharashtra आतील अहमदनगरमधील नेवासा, श्रीरामपूर, राहुरी नगर, याचबरोबर पाथर्डी, शेवगाव, पारनेर, श्रीगोंदा, कर्जत याही भागामध्ये जोरदार स्वरूपाच्या पावसाची दाट शक्यता आहे व एक दोन ठिकाणी हलक्या स्वरूपाचं गारपीट होणार आहे. याचबरोबर पुणेमधील दौंड, बारामती, इंदापूर, याचबरोबर सोलापूरचा विचार केला तर करमाळा तसेच माढा, बार्शी, सोलापूर, दक्षिण सोलापूर, उत्तर सोलापूर, याचबरोबर सांगलीतील खानापूर, आटपाडी आणि जतचा जो उमदी चडचणचा भाग आहे कर्नाटक बाउंड्रीचा, या भागामध्ये एक दोन ठिकाणी हलक्या पावसाची शक्यता. याचबरोबर सांगलीतील शिराळा तालुका, याच्यामध्ये टाकवे, वाटेगाव, कासेगाव, पणुंब्रे, याचबरोबर चांदोली धरण अभयारण्य या भागामध्येही पावसाची उद्या शक्यता आहे. तसेच कराडमधील साताऱ्यातील पाटण आणि कराड, याचबरोबर कोरेगाव तसेच सातारा शहर, वडूज, दहिव, फलटण या भागामध्येही एक दोन ठिकाणी हलक्या स्वरूपाचा पावसाची शक्यता आहे. याचबरोबर आपण जर पाहिलं कोल्हापूरमधील 1 ते 2 ठिकाणीच हलक्या स्वरूपाचा paus पडू शकतो. त्याच्यामध्ये भुदरगड असेल, राधानगरी असेल आणि आजरा या भागामध्ये हलक्या स्वरूपात पावसाची शक्यता आहे. बाकी उर्वरित ठिकाणी मात्र ढगाळ वातावरण राहू शकतं, हवामान स्वच्छ आणि कोरडं राहण्याची शक्यता आहे. मात्र त्या ठिकाणी गरमीचा नाहक त्रास या ठिकाणी होण्याची शक्यता आहे. याचबरोबर आपण खानदेशचा विचार केला तर खानदेशमध्ये कोणत्याही भागामध्ये पावसाची शक्यता मात्र त्या ठिकाणी नाही आहे. याचबरोबर IMDच्या फोरकास्टनुसार जर पाहिलं तर vidharbhaतील चंद्रपूर, गोंदिया, याचबरोबर गडचिरोली या भागामध्ये विजेच्या कडकडाटासह पावसाची शक्यता आहे. याचबरोबर त्या ठिकाणी येलो अलर्ट जारी केले. याचबरोबर हिंगोली, परभणी, लातूर, धाराशिव, बीड, अहमदनगर, पुणे, सातारा, सांगली आणि कोल्हापूर, याचबरोबर सोलापूर या भागामध्ये विजेच्या कडकडाटासह जोरदार वारा असेल अशी फोरकास्ट या ठिकाणी IMDने व्यक्त केलेलं आहे. याचबरोबर काही ठिकाणी लाईटनिंग थंडरस्टॉर्म होण्याची दाट शक्यता. याचबरोबर ठाणे, मुंबई, कल्याण, पालघरचा काही भाग असेल, तसेच रत्नागिरी, सिंधुदुर्ग आणि कणकवलीपर्यंत या भागामध्ये येलो अलर्ट जारी केला आहे. मात्र या ठिकाणी हीट वेव्ह नाही आहे, मात्र या ठिकाणी आर्द्रता जास्त असेल, या ठिकाणी ह्युमिडिटी जास्त असेल, याचा हा फोरकास्ट आहे. याचबरोबर नाशिक, जळगाव तसेच औरंगाबाद, जालना, नांदेड आणि यवतमाळ या भागामध्ये एक दोन ठिकाणी लाईट rain पडण्याची शक्यता IMDने व्यक्त केलेलं आहे. हे होतं उद्याचं havaman update. जर आता आपण havaman update या यूट्यूबने आता सबस्क्राईब जर केलं नसेल, कृपया सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला नवीन व्हिडिओ पाहायला मिळते. याचबरोबर आपण एक हिंदी चॅनलही सुरू करत आहोत, त्याचं नाव असेल मौसम मंत्रा. याही चॅनलला आपण सबस्क्राईब करा. धन्यवाद.